नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपली ही केशर आंब्याची सहा बाय आठची कलमं आहेत. केशर प्युअर केशर आहे हा हा गुजरात केशर किंवा जम्बो केशर नाही आहे आणि स्वतः आपण बनवलेली रोपं आहेत, त्यामुळं खात्रीशीर रोपं आणि नर्सरी आपली शासन मान्यता आहे, त्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. आता ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदानपात्र नर्सरी आहे. आता जे महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना किंवा बिहार पॅटर्न असेल, अशा बऱ्याच महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत, त्यासाठी लागणारं जे बिल आहे ते आपल्या नर्सरीचं चालतं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी अशी आपल्याकडनं बिलं घेऊन अनुदानसुद्धा मिळवलेलं आहे. तर अशी ही आपली पस्तीस एकरातली चाळीस वर्ष पस्तीस एकरातली सर्वात म मोठी महाराष्ट्रातली अशी एकमेव नर्सरी आहे की जी रोपांबरोबर घरपोच सेवा असेल किंवा रोपं दिल्यानंतर फ्री कन्सल्टेशन असेल, हे काम करणारी अशी आपली ही एकमेव नर्सरी आहे. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये आपण बरेच माहिती देत असतो आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपं आपल्याकडं सर्व प्रकारची मिळतात, त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण जे लोडिंग बघणार आहोत ते घागरे कंपनीसाठी आपण हे लोडिंग करत आहोत. त्यामध्ये सूरज घागरे, सर्वेश घागरे किंवा अशोक घागरे, घागरेवाडी ही कासेगावच्या इथं आहे आपली, जिल्हा सांगली, यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता सूरजदादा आपले जुने कस्टमर आहेत, आता त्यांच्याच भावकीमध्ये आता हे प्लांट्स किंवा सूरजदादांची जी काही झाडं आहेत ते आपण ह्या गाडीमधून पाठवणार आहोत. आता जवळजवळ त्यांची अडीचशे झाडं आपण बुकिंग केलेलं आहे, सकाळी घेतलेलं आहे. आणि जी गाडी आपली क कोल्हापूरला जी जाणार आहे, जे आपण कोल्हापूरच्या व्हिडिओमध्ये जे बघितलेलं होतं की लंच ब्रेकच्या आधी आपण कोल्हापूरची रोपं भरलेली आणि ही बाकी दुसऱ्या पार्टीचा जो माल आहे तो सुद्धा आपण भरला होता थोडा, आणि आता राहिलेली गाडी जी आहे ती भरायचं नियोजन चालू आहे. टेंटेटिव्ह चार साडेचार वाजेपर्यंत आपल्याला ही गाडी सूरजदादांच्या इथं आपल्याला पोच करायची आहे, कारण थोडं संध्याकाळचं त्यांच्या इथं प्रॉब्लेम असल्यामुळं गाडीला जायला यायला रस्त्याचा, त्यामुळं आपण लवकरात लवकर अर्जंट बेसिसवर ही गाडीचं नियोजन केलेलं आहे. आता शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि माहिती घेऊन मग लागवड करा, कारण अपुरी माहिती घेऊन जी लागवड केली जाते त्यामुळे शेतकऱ्यांचा तोटा होतो आणि एकदा ठेवलेलं अंतर असेल किंवा केलेली लागवड असेल ती करेक्शन करणं तेवढं सोपं राहत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी सर्वप्रथम व्यवस्थित माहिती घ्या आणि मगच लागवड करा. रोपं घेत असताना गॅरंटीड रोपं घेणं गरजेचं आहे. स्वस्त महागपेक्षा महत्त्वाचा गॅरंटीचा जो विषय असतो, कारण एकदा रोपं लावली की परत आपल्याला ती बदलता येत नसतात. तर अशा पद्धतीने आता हे आपला केशर आंबा आहे, सहा बाय आठ, दीड वर्षाचा आंबा आहे. आपण दीड फूट उंची सांगितलेली आहे, पण जनरली दोन अडीच फुटाच्या वरती म्हटलं तरीही झाडं आपण शेतकऱ्यांना देत आहोत. तर आता बघू शकतो अशा पद्धतीने आता हे लोडिंग चालू आहे. आता शेतकऱ्यांनी ही रोपं लावल्यानंतर आळवणी असेल, कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी असेल, दर महिन्याला सहा महिन्यापर्यंत खतं असतील, त्यानंतर बेसल डोस असेल, तर हे करायचंच आहे. आणि त्यानंतर आपल्याला ज्या वर्षी म्हणजे दोन वर्षानंतर ज्यावेळेस चांगला बहार धरायचा आहे त्यावेळेस त्याच्या आदल्या पावसामध्ये आपल्याला कल्टा संजीवक म्हणून आहे ते सुद्धा सोडायचं आहे. तर आता हे सर्व आपण आपल्या शेतकऱ्यांना नियोजन देत असतोय प्रॉपर. जे शेतकरी नवीन असतील त्यांनीसुद्धा कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. जे जुने शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे की हे नियोजन फॉलो केल्यामुळं इतरांपेक्षा आपला जो लवकर आंबा आहे तो मार्केटमध्ये येत असतो आणि रेटसुद्धा चांगला मिळतो. आता ह्या वर्षी बऱ्याच माझ्या शेतकऱ्यांनी दोनशे रुपये किलो याप्रमाणे केशर आंबा विकलेला आहे आणि काही शेतकऱ्यांनी आपल्या तोच आंबा शंभर रुपये किलोनंसुद्धा विकलेला आहे. कारण जे नियोजन पुढं मागं होत असतंय त्यामुळं रेट हा कमी जास्त राहतो, कारण जेवढा लवकर आंबा आपण काढा काढू शकतोय. आता बरेच शेतकरी विचारतात की सर याच्यामध्ये अशा काही जाती आहेत का लवकर येणार, तर जातींवर नसतंय. तर पहिली गोष्ट आपल्या नियोजनावर ते झाडांचं जे उत्पादन आहे ते राहत असतंय. तर शेतकऱ्यांनी करत असताना नियोजनबद्ध केलं तर आपल्याला लवकरात लवकर, आता ही झाडं लावल्यानंतर आपल्याला पाऊस कमी झाल्यानंतर दीड ते दोन महिन्यामध्येच आपल्याला ह्याची छाटणी करायची आहे. कारण छाटणी केल्यानंतर याला बगल फांदी यायला मदत होते आणि झाडाचा बुंदा आहे तो आणि झाडाची ग्रोथ होण्यास मदत होते. आता बघू शकतो आपण अशी ही खराब रोपं बाजूला काढलेली असतात आणि सिलेक्टेड रोपं घेत असतोय. आपल्या अशी ही नर्सरीमध्ये सिस्टीम आहे. आता बघू शकतो इथं आता ही आपण अशी सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत. पाठीमागं बघू शकतोय खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. तर हे अशा पद्धतीने नियोजन आहे. हे अशा पद्धतीनं आता बघू शकतो आपण दीड फुटा म्हणण्यापेक्षा अडीच फुटाच्या खालचं रोपच नाही, पण आपण सांगत असताना दीड फूट सांगितलेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा गैरसमज होऊ नये. कारण बरेच शेतकरी हे ऑनलाईन बुकिंग करत असतात, नर्सरीवर येत नाहीत, बघत नाहीत. तर त्यासाठी आपण हे नियोजन दिलेलं असते. शेतकरी जेवढ्या लवकर रोपं घेतात तेवढी रोपं खास येतात, जेवढं लेट होणार तेवढा थोडक्यात गाळच राहतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी त्वरित बुकिंग करून रोपं घ्यायची आहेत. आता बुकिंगपेक्षा रोपं उचलणं महत्त्वाचं राहतं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लोडिंग आपल्याकडे असते. अनलोडिंग शेतकऱ्यांनी स्वतः तिथं करायचं आहे. आपले नर्सरीचा माणूस येत नाही, ट्रान्सपोर्टची किंवा प्रायव्हेट आपल्या ज्या गाड्या असतात त्याचे ड्रायव्हर फक्त असतात, त्याबरोबर लेबर येत नाहीत, तरी तेवढी काळजी घ्यायची आहे. आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जास्त या व्हिडिओमध्ये काही नाही तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.